ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोंबडी आधी की अंड, हा प्रश्न आजपर्यंत जगातल्या प्रत्येक माणसाला पडलेला आहे. वादविवाद स्पर्धेत हा प्रश्न विचारून एखादी पार्टी हमखास जिंकू शकते, कारण समोरच्याला उत्तर माहीत नसतं, आपल्याला देखील माहीत नसतं, पण त्यावर वाद करून आपण या मुद्द्यावर नक्कीच जिंकू शकतो. पण आता हे सिद्ध झालेलं आहे की अंड आधी की कोंबडी, यावर उत्तर एकदम परफेक्ट मिळालेलं आहे. पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. पृथ्वीवर आधी काय आलं, कोंबडी की अंड? माणसाला वर्षानुवर्षे पडलेला हा प्रश्न आहे. एखाद्याला वादा वादित निरुत्तर करायचे असेल तर हा प्रश्न हमखास विचारला जातो. बरं, तो विचारतो त्यालाही या प्रश्नाचं उत्तर माहीत नसतं बरं का. पण आता शास्त्रज्ञांनीच या प्रश्नाचं उत्तर शोधून काढलंय. जगभरातील सर्व अंडी एकत्र करून पाहिलं तर कोंबडीपूर्वी अंड आल्याचं दिसून येतं. अंडे एक अब्ज वर्षापेक्षाही अधिक काळापासून विकसित झालं आहे, तर कोंबड्या दहा हजार वर्षापासून पृथ्वीवर अस्तित्वात आहेत. Royal Belgian Institute of Natural सायन्सचे जीवाश्म वैज्ञानिक कोएन स्टीन यांच्यानुसार एमनियाटेक अंडे कशेरुक जीवांच्या रिपीट कशेरुक जीवांच्या विकासातील एक मोठं पाऊल होतं. या अंड्यांनी जीवांना पाण्यापासून दूर राहून सुकलेल्या जमिनीवर प्रजनन करण्याची सुविधा दिली. पूर्वी जनावरांना अंडे देण्यासाठी जलाशयांवर निर्भर राहावे लागत होते, पण एमनियाटिन अंड्यांनी त्यांना यापासून मुक्तता दिली. नेचर इकोलॉजी अँड इव्हॅल्युएशन नावाच्या जर्नलमध्ये एक रिसर्च पेपर प्रसिद्ध झाला आहे. यात वैज्ञानिकांच्या टीमने एकावन्न प्राचीन जीवांचे जीवाश्म आणि एकोणतीस आजही जिवंत असणाऱ्या प्रजातींची निवड केली. या जीवांची दोन समूहात विभागणी करण्यात आली आहे. पहिला गट ओव्हिपरेस होता, कठोर ना नरम खोल अंडे देणारा खोल अंडे देणारा हा जीव असतो. दुसरा जीव विविपेरस होता, जो जीवित पिल्लांना जन्म देतो. कोंबड्यांचे पूर्वज हे जीवित पिल्लांना जन्म देणारे विविपरेस होते असं अभ्यासातून दिसून आले. म्हणजे या कोंबड्यांचे पूर्वज अंडी घालणारे नव्हते, पिल्लांना जन्म द्यायचे. या शोधातून कोंबड्यांचा विकास आणि त्यांची अंडी देण्याची प्रक्रिया समजून घेण्यात मदत होते. संशोधकानुसार पृथ्वीवर आधी अंड आलं, पण कोंबडीचं अंड नव्हे. कोंबडीच्या अंड्यांच्या निर्मितीत एक खास प्रोटीन ओ सी सेव्हन्टीन ची आवश्यकता असते. ते फक्त कोंबड्यांच्या अंडाशयातच बनते. त्यामुळे आधी कोंबडी आली आणि नंतर कोंबडीचे अंडे आले असं वैज्ञानिक म्हणतात.